केज तालुक्यातील धनेगाव येथील मांजरा प्रकल्पामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सध्या सुरू झाली आहे. अप्पर मांजरा संगमेश्वर धरण 100% भरल्याने व मागील 2 दिवसात समाधानकारक पाऊस पडल्यामुळे मांजरा नदीमधून पाण्याची आवक सध्या सुरू झाली आहे. मांजरा प्रकल्पाचे शाखा अभियंता सूरज निकम 24 सातशी जोडले गेलेले आहेत. सर, पाण्याची आवक मोठ्या प्रमाणावर सुरू आहे, काय स्थिती आहे धरणाची?
आज दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 12 वाजताची मांजरा धरणाची सद्यस्थिती. एकूण पाणीसाठा आहे आपला सध्याला 73.701 दलघमी. त्यातील जीवन पाणीसाठा आहे 26.57 दलघमी. जीवन पाणीसाठा टक्केवारी आहे 15.02%. आणि आतापर्यंत धरणामध्ये 620 मिलीमीटर पाऊस झालेला आहे धरण पाणलोट क्षेत्रामध्ये. आणि आतापर्यंतची धरणातली एकूण आवक 33.061 दलघमी. आणि सध्याचा जो आवक चालू आहे धरणामध्ये 4531 क्युसेक इतक्या वेगाने धरणामध्ये आवक सुरू आहे. आणखीन जवळपास पावसाळ्याचे 1.5 महिना शिल्लक आहे. आणि मांजरा धरणाचा इतिहास पाहिला तर हे धरण आपलं हे परतीच्या पावसाळ्यात भरतं. तर अशी आशा आहे की यावर्षी हे धरण 100% भरेल.
सर, पाण्याची आवक वाढल्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे का?
वरिष्ठ स्तरावरून धरण जेव्हा 70%च्या पुढे जाईल त्यावर विभाग लातूर पाटबंधारे विभाग क्रमांक 1 यांच्या वतीने एक प्रेस रिलीज करून धरणाखालच्या नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात येईल.
धन्यवाद सर, आपण दिलेल्या या माहितीबद्दल. धनेगाव प्रकल्पातील पाणीसाठा दिवसेंदिवस वाढत चालला आहे. मात्र हे धरण पावसावर निर्भर असल्यामुळे समाधानकारक पाऊस पडणे आवश्यक आहे. अजूनही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटलेला नाही आहे.